हॅलो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत तोंडलीची भाजी. तर आपण याच्यामध्ये तोंडली धुवून घेतलेत. धुवून घेऊन ते आपण कट करून घेऊया. दोन्ही बाजूचे काढून टाकू आणि मध्ये कट करून घेऊ. त्यानंतर ते पाण्यात टाकून धुवून घेऊया. तोंडल्यांचा चीक असतो, त्याच्यामुळे ते धुवून घ्यावी लागतात. नंतर एका कढईमध्ये आपण ही ते तोंडली टाकून घेऊ आणि त्यामध्ये तेल टाकून आपण भाजून घेऊ तेलामध्ये थोडं. तोंडली लवकर शिजत नाही म्हणून थोडीशी तेलात भाजून घेतली की नंतर लवकर शिजतात. अशा प्रकारची तोंडलीची भाजी बनवली तर खूप छान लागते. तशी मिरचीतही बनवतात, पण आपण यामध्ये तिखटमध्ये बनवणार आहोत, तिखट मसाल्यामध्ये. आपण आता कढईत तेल टाकणार आहोत. थोडं तेल टाकूया. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, फोडणी देऊन त्यामध्ये कांदा टाकू. कांदा परतून घेऊया. कांदा चांगला परतला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकू. त्यानंतर आपण हळद हळद तिखट मीठ सॉरी तिखट मसाला सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण त्यामध्ये तोंडली टाकून घेऊ. बेसन पीठ, थोडं बेसन पीठ टाकून घेऊ. मग तोंडली टाकू. चांगलं ढवळून घेऊया. नंतर मीठ टाकूया.
मीठ टाकून झाल्यावर चांगलं ढवळून घेऊ. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे थोडंसं शिजण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवून एक एक वाफ काढू. झाकण ठेवू. आता झाकण काढून मग भाजी शिजले, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकू. आता भाजी आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेतली. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी करा, करून बघा, कमेंट करा. आणि त्यामध्ये आपण ओलं खोबरंसुद्धा टाकू शकतो, तर तुम्ही टाका ओलं खोबरं. भाजी तयार झाली. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.